मुखेड आरोग्य कर्मचाऱ्यांचे बेमुदत आंदोलन. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत कर्मचारी यांनी नांदेड येथे बेमुदत आंदोलन सुरू करण्याचा निर्णय घेतला असून या संदर्भात उपजिल्हा रुग्णालय मुखेड येथील वैद्यकीय अधीक्षकांना निवेदन देण्यात आले आहे. मुखेड तालुक्यातील लेंडी धरणग्रस्त गावात पूर परिस्थिती निर्माण झाल्याने दिनांक 19 ते 21 ऑगस्ट 2025ला 3 दिवस उपजिल्हा रुग्णालय मुखेड येथील कर्मचाऱ्यांनी काळ्या फिती लावून कामकाज करीत आंदोलनाला पाठिंबा दर्शवला आहे. तर दुसरीकडे दिनांक 14 मार्च 2024 रोजी शासनाने NHM अंतर्गत कार्यरत कर्मचाऱ्यांच्या नियमित सेवेत समावेशाबाबत निर्णय घेतला होता. मात्र सव्वा वर्ष उलटूनही या निर्णयाची अंमलबजावणी अद्याप झालेली नाही. त्याचबरोबर मानधन वाढ, लॉयल्टी बोनस, EPF विमा योजना आणि बदली धोरण लागू करण्यासंबंधीही शासनाकडून अद्याप कोणतीही ठोस भूमिका घेतली गेली नाही. याशिवाय राज्याच्या आरोग्यमंत्री यांनी 8 व 10 जुलै 2025 रोजी संघटनेच्या शिष्टमंडळास दिलेली आश्वासनही पूर्ण केली नसल्यामुळे कर्मचाऱ्यांनी बेमुदत आंदोलनाचा मार्ग स्वीकारला आहे. आंदोलनाच्या काळात JSSK, DEIC, RBSK, SNCU, NBSU, रक्तपेढी, डायलिसिस विभाग, लसीकरण सत्रे तसेच ऑनलाईन व ऑफलाईन स्वरूपातील सर्व नियमित कामकाज पूर्णतः बंद ठेवण्यात येणार असल्याची माहिती मुखेड उपजिल्हा रुग्णालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी दिली आहे. या आंदोलनामुळे आरोग्यसेवा ठप्प होण्याची शक्यता असून नागरिकांनी व प्रशासनाने याची नोंद घ्यावी असे आरोग्य कर्मचाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. TV सह्याद्री न्यूजसाठी मुखेडवरून विठ्ठल पाटील यांचा खास रिपोर्ट.
NHM म्हणजे कंत्राटी कर्मचाऱ्याचं आंदोलन आहे. गेल्या 20 वर्षापासून कंत्राटी कर्मचारी तुटपुंजा पगारावर, म्हणजे जवळपास 20% बी पगार नाही परमनंट पगारीच्या तुलनेमध्ये. आणि काम तर आम्ही तेच करत आहेत. वाहन चालक वाहनं चालवितात, GNM डिलिव्हऱ्या करतात, ANM लसीकरण करतात, फार्मासिस्ट गोळ्या वाटतात, लॅब टेक्निशियन लॅब तपासतात, TBचे कर्मचारी जीव धोक्यात घालून TBसारखा आजार भारतातून कमी करण्यासाठी अतोनात प्रयत्न करीत आहेत. कित्येक जण तर एज बारच्या उंबरट्यावर आहेत. आज जर उद्या जरी कायमची ऑर्डर निघाली तर आमच्या काही बांधवांना त्याचा लाभसुद्धा भेटणार नाही. आज आमच्या एकाही कंत्राटी कर्मचाऱ्याचे लेकरं जिल्हा परिषद शाळेशिवाय शिकायला आमची अवकात नाही लेकराला की त्याला आम्ही मोठ्या शाळेमध्ये टाकावं म्हणून. का अहो, सणावाराला बायकोला साडी घ्यायलाचे वांदे आहेत हो. काय सांगू तुम्हाला, उक्त कसं झालंय, काम झालंय तहसीलदारचं आणि पगार झाली कोतवालाची. आणि कोतवालाला तरी इज्जत आहे, आम्हाला तर ती बी इज्जत नाही. तुम्हाला सांगतो, कोविडसारख्या काळामध्ये जीव धोक्यात घालून आमचे छोटे छोटे लेकरं घरी असून सॅनिटायझरनं हातपाय धुवून त्या लेकरांचा सांभाळ कसा बसा केलेला आहे. तिथं एवढा आश्वासनांचा पाऊस पडला, आम्हाला वाटलं आरोग्यामध्ये ड्युटी करणं खरंच पुण्याचं काम असतं काय की, पुन्हा कळालं पुण्यापेक्षा पापाचे भागीदारी आम्ही जास्त दिसायला.
कारण 2012ला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी म्हणले, आम्ही कायम करू, कुणाच्या दारात बसायची गरज नाही, कुणाच्या भीक मागायची गरज नाही, तुम्हाला सन्मानानं घरात बोलून तुम्हाला ऑर्डर देऊ, पाणी पाजू, चहा पाजू. आम्हाला पाणीच पाजलं या शासनाने. तर आम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगणं आहे, 17 महिने झाले साहेब GR निघून की आम्ही तुम्हाला कायम करू. अरे कायम तर सोडा, पण समान काम समान वेतन तरी द्या.